नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. पाय तोडायचे आणि पळ म्हणायचे, मग माझ्या खात्याचा नंबर कसा येणार? निधी वळवण्यावरून संजय शिरसाटांचा सरकारला सवाल. मुंबईहून निघालेली रेल्वे अवंतिका एक्सप्रेसमध्ये महिलेवर चाकू हल्ला, मारहाण करत विवस्त्र करण्याचाही केला प्रयत्न. धनंजय मुंडेंनी मला 18 तुकडे करण्याची धमकी दिली, माझ्यावर लव जिहादपेक्षाही जास्त अन्याय, करुणा शर्मा यांचा गंभीर आरोप. 12वीचा निकाल उद्या जाहीर होणार, दुपारी 1 वाजेनंतर ऑनलाईन पाहता येईल. मंगळवारपासून महाविद्यालयात मिळणार गुणपत्रिका. आणि मी तसे म्हटले असेल तर माझे शब्द मागे घेतो. सीएम पदाबाबतच्या विधानावरून अजितदादांचा यू टर्न, म्हणाले आता तो प्रश्न मिटला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर.
केंद्राच्या बाहेर उभे असलेले विद्यार्थी लवकरात लवकर परीक्षा केंद्रामध्ये प्रवेश करायचा आहे. पालकांना सूचित.
बीड जिल्ह्यातील माजलगाव नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दुर्लक्षामुळे नगर परिषद कर्मचाऱ्यांनी थोडेफार पैसे वाचवण्याच्या नादात माजलगाव शहराच्या मध्यभागीच कचऱ्याचे डम्पिंग ग्राउंड बनवले असून या ठिकाणी ट्रॅक्टरने कचरा आणून टाकला जात असल्यामुळे मानवी वस्तीलाच डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप प्राप्त झाले आहे. कचरा डंप केल्यानंतर त्याला आग लावून दिल्यामुळे निर्माण होणाऱ्या विषारी धुरामुळे शहरामध्ये प्रचंड प्रमाणात हवेचे प्रदूषण होत आहे. परिणामी माजलगाव शहरातील नागरिक हे कॅन्सर, दमा यासारख्या भयंकर व घातक आजारांना बळी पडण्याची दाट शक्यता असल्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेऊन या समस्येवर उपाययोजना कराव्यात अशी मागणी माजलगाव शहरातील नागरिकांकडून होत आहे. बीड शहरातीलच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्ह्यातील नागरिकांच्या जीवाची काळजी घेणारे बीड जिल्हा वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुभाष सानप यांचा काल दिनांक 3 मे 2025 रोजी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुभाष सानप यांनी बीड जिल्हा वाहतूक शाखेचा पदभार घेतल्यापासून अनेक मोठ्या कारवाया करत बीड शहरातील वाहतुकीला शिस्त लावण्याचा प्रयत्न केला. वाहनधारकांना वाहतुकीचे नियम समजावून सांगून कोणतीही नशा न करता वाहने सावकाश चालवावं, स्वतःच्या जीवाची काळजी घ्या आणि दुसऱ्याच्याही जीवाची काळजी करा असे सांगत आपली पोलिसी सेवा अतिशय प्रामाणिकपणे पार पाडत आहेत. त्यामुळे महाराष्ट्र राज्य लोकशाही पत्रकार संघाच्या वतीने सानप यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी लोकशाही पत्रकार संघाचे अध्यक्ष भागवत वैद्य, सचिव सुनील अण्णा महाकुंडे, संपादक नितेश उपाध्ये, स्नेहाताई खंडागळे, संगीताताई दुताडमल, शेख राणी मॅडम, जिल्हा संघटक पत्रकार संजय देवा कुलकर्णी यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिनांक 1 मे रोजी महाराष्ट्र राज्याचा 66वा वर्धापन दिन संपूर्ण राज्यभर अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. परंतु बीडच्या पाटोदा शहरातील जनतेला अजूनही मूलभूत गरजांपैकी एक असलेली पाणी हे मिळत नाही. शहरासाठी आतापर्यंत कोट्यावधी रुपये खर्च करून विविध पाणी योजना राबवण्यात आल्या, पण त्या योजनांचे लाभ मात्र कागदावरच राहिले का असा सवाल आता उपस्थित होत आहे. कारण की प्रत्यक्षात नागरिकांना नळाला आठवड्यातून एकदाच, तेही पुरेसं पाणी मिळत नाही. काही भागात तर 10 ते 15 दिवस नळाला पाणीच येत नसल्याने स्वतःच्या घरात नळ असूनही पाण्यासाठी नागरिकांना खाजगी टँकरवर अवलंबून राहावे लागत आहे. एका कुटुंबाला महिन्याला सरासरी 1000 ते 2000 रुपयापर्यंत पाण्यासाठी खर्च करावा लागत आहे. जलकुंभ, उपसा योजना, जलशुद्धीकरण प्रकल्प अशा अनेक योजनांचे उद्घाटन झाले, घोषणांचा पाऊस झाला, परंतु पिण्याचे पाणी मात्र नाही, अशा प्रकारच्या संतप्त प्रतिक्रिया पाटोदेकर व्यक्त करत आहेत. गेल्या महिनाभरापासून माजलगाव तालुक्यात भर दिवसा होत असलेले खुनाचे सत्र काही गेल्या थांबण्याचे नाव घेत नसून कायदा आणि सुव्यवस्थेचे रान उठविणाऱ्या माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांच्या मतदारसंघात ही तिसरी हत्या समोर आली आहे. माजलगाव शहराजवळील खानापूर येथे एका बापानेच पोटच्या मुलाला ठार मारले असून या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. रोहित गोपाळ कांबळे असे मयताचे नाव आहे, तर त्याचा बाप गोपाळ विठ्ठल कांबळे हा आरोपी असून त्याने आपल्या पोटच्या मुलाला संपवले आहे. दारू आणण्याच्या कारणावरून या दोघांमध्ये नेहमीच कुरबुरी व्हायच्या. 8 दिवसांपूर्वीच रोहित कांबळे याने गळफास घेऊन आत्महत्या देखील करण्याचा प्रयत्न केला होता. रविवार दिनांक 4 मे रोजी सकाळी दोघेही दारूच्या नशेत असतानाच पुन्हा त्यांच्यात कुरबुर झाली. यावेळी बापाने जवळच पडलेला लाकडी बांबू डोक्यात घालून त्याचा खून केला. घटनास्थळी माजलगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राहुल सूर्यतळ, पोलीस उपनिरीक्षक आकाश माखणे व इतर पोलीस कर्मचारी उपस्थित झाले. त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून प्रेत उत्तरीय तपासणीसाठी माजलगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवून दिले, तर आरोपीला पोलिसांनी घटनास्थळावरूनच अटक केली आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी परमेश्वर चांदणे, माजलगाव. बीड जिल्ह्यातील ढासळलेली कायदा व सुव्यवस्था पूर्वपदावर आणण्याकरिता तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अविनाश पाठक हे सपशेल अपयशी ठरल्याने त्यांची तडकाफडकी बदली करून त्यांच्या जागी तरुण तडफदार आणि कर्तव्यदक्ष सनदी अधिकारी अशी ओळख असलेले श्री विवेक जॉन्सन यांची जिल्हाधिकारीपदी नेमणूक करण्यात आली. जिल्हाधिकारी पदावर रुजू होताच श्री जॉन्सन यांनी दिव्यांग कर्मचारी संघटना प्रदेश उपाध्यक्ष श्री अशोक आठवले यांच्या मागणीवरून दिव्यांग व्यक्तींच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात जनता दरबाराचे आयोजन करण्यास प्रारंभ केला. परंतु या जनता दरबारात जिल्हा परिषदेचे CEO आणि जिल्हा पोलीस अधीक्षक या प्रमुख अधिकाऱ्यांना देखील जाणीवपूर्वक उपस्थित राहण्याबाबत लेखी आदेश निर्गमित करावेत अशी मागणी दिव्यांग कर्मचारी संघटना प्रदेश उपाध्यक्ष अशोक आठवले यांनी बीडचे जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांच्याकडे एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे.
भाजपा नेत्या तथा पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी काल माजलगावचे भाजपा पदाधिकारी स्वर्गीय बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियांची त्यांच्या निवासस्थानी किट्टी आडगाव येथे जाऊन भेट घेतली आणि आगे कुटुंबियांचे सांत्वन केले व आगे कुटुंबियांची जबाबदारी घेतली. तसेच यावेळी अत्यंत तळमळीचा आणि सक्रिय कार्यकर्ता आम्ही गमावला आहे, त्यांचं निधन आमच्यासाठी कधीही भरून न येणारी हानी आहे. स्वर्गीय बाबासाहेब आगे यांचं पक्षप्रेम आणि तळमळ हे सदैव स्मरणात राहील या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असल्याने पाण्याची टंचाई निर्माण होऊन गावातील महिलांना पिण्याच्या पाण्यासाठी ठिकठिकाणी भटकंती करावी लागत आहे. हीच गोष्ट लक्षात घेऊन वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत गावाला मोफत पाणी वाटप सुरू करून सामाजिक दायित्व दाखवत आष्टी तालुक्यातील धामणगाव येथील राजनीती सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा शरदचंद्र पवार गटाचे युवा नेते विजय अण्णा गाडवे यांनी आपला वाढदिवस साजरा करताना अनावश्यक खर्चाला फाटा देत सामाजिक उपक्रम सुरू केला. महिलांची पाण्यासाठी भटकंती होऊ नये म्हणून धामणगावसह वाडी वस्तीवरील लोकांना दररोज 26,000 लिटर मोफत पिण्याचे पाण्याचे वाटप सुरुवात केले असून त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक होत आहे. यावेळी युवा उद्योजक राजू चौधरी, माजी उपसरपंच डॉक्टर अखिल सय्यद, संजय निकम, अलीम सय्यद, बंटी बेद्रे, शिवलाल कासवा, पिंटू बोगावत, सतीश गाडवे, देवा साबळे यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी किरण जावळे, आष्टी. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.